नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि मस्त चाललंय, मजेत चाललंय का तुमचं? तर आम्ही चाललोय आत, आज शेवटचा दिवस आहे, काल्याचं कीर्तन आहे. तर निघालोय आता. आपला दरवाजा झाला मस्त मध्ये, कसं वाटतंय काय सांगा हो का, असं झालाय. रात्री काय एवढा व्यवस्थित दिसत नव्हता. कसा वाटतोय? सिम्पलमध्येच केलेला आहे, लय पण डिझाईन वगैरे काय काढलेली नाही. छानपैकी असा दरवाजा बनवलाय. तर निघालोय कीर्तनला. आत्या पोरी पुढं गेल्या आता इथं आणि आता आम्ही निघालोय. हे ऋतुजा ती येतात आहे, त्यांनी फोन केला होता, आलेत निम्म्या वाटत, तर चाललोय आम्ही. आणि कालचा व्हिडिओ टाकला होता तुमच्या प्रश्नांची उत्तरं, पण मला दाजी म्हणलं कशाला कोणाच्या नादी लागत बसती, तुझं तू बघ म्हणलं, जास्त नको कमेंट वाचतच जाऊ नको म्हणलं, नाही तर बंद करून टाक, दाखव म्हणलं इकडं फोन माझा, मी बंद करून टाकतो म्हणलं. म्हणलं जाऊ दे, लक्ष नाही द्यायचं, इथून आठ दिवस कसं दिलं नाही तसं इथून पुढं पण नाही द्यायचं लक्ष. दाजी म्हणलं नको, इथनं पुढं व्हिडिओ नाही आला पाहिजे तुझा, बरं जाऊ दे, नाही आला तर नाही आला पाहिजे, असू द्या. पण मला बघायचं होतं तुम्ही कुठपर्यंत कुठल्या कुठल्या थराला जाताय. बरेच जण म्हणले कमेंट करणाऱ्यांना नालायक म्हणले, निर्लज्ज म्हणले. ज्यांनी निर्लज्ज कमेंट अशी केली त्यांना मी म्हणत होती, बाकीच्या कोणाला काय मी म्हणलेलं नाही. ज्यांनी चांगल्या कमेंट केल्यात त्यांचं खूप खूप आभार, धन्यवाद. बायचं उरकलंय का काय आता. आणि ज्यांनी वाईट केल्या त्यांचे पण खूप खूप आभार, धन्यवाद सगळ्यांना. कारण बाई पण पुढे गेली वाटतं, कारण कमेंट करायसाठी त्यांना पण अख्खा व्हिडिओ बघावा लागतो. तर व्हिडिओ तर बघताय ना तुम्ही, बास माणसां पैशासाठी पैशासाठी काय आहे, पण असू द्या, बघताय तुम्ही व्हिडिओ, तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे, तुमच्यामुळंच येतात पैसे आम्हाला, बरोबर आहे तुमचं. पण तुम्ही नाही बघितल्यावर कसं येणार? आता म्हणता आता कशी जाग्यावर आली, <laughs> जाग्यावरचा प्रश्न नाही, असू द्या. काय म्हणतात ते, काय म्हणतात बघा माझ्या लक्षात काय आहे ना, काहीतरी आहे बघा ते, शहाणपण असं कमीपणात शहाणपण असतं, असं काहीतरी असतं. ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी दाखवून द्यायचं असतं, बोंबलायचं नसतं, भुकायचं नसतं. असू द्या. ऋतुजा ते आले तर इथं, तर चला कोण कोण आले बघूया. जाऊ द्या बरं, कसे आहात तुम्ही सांगा एकदा. पोरी पुढं गेलेत, जाता शेवटचं काल्याचं कीर्तन आहे. काल फुलाचं झालं, आज काल्याचं. सप्ताह संपला आणि उद्यापासून श्रावण सोमवार चालू झाला. आखाड महिना संपला, उद्यापासून श्रावण महिना चालू झाला.
हाय, नमस्कार सगळ्यांना.
ह्या आल्या दोघी पण. तर चाललोय आता तिघीच. बाय पुढे गेली आहे का नाही, आत्याही गेली पुढं.
हा.
तर असू द्या, चला आता जातो. ऐकतो कीर्तन थोडं, चार ना डोक्यातलं जरा विचार बाहेर निघते लागेल नाही. असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना.